चालू कर बेटा, चालू कर, तू चालू कर.
जगदंब जगदंब इथे जमलेल्या साऱ्या प्रेक्षकांची मी कृष्णाली भडकमान स्वागत करते. पती चंद्र लेखे व विष्णू वंदिता अशा असून शिवशेषा मुद्रा भद्रारात तिथे शिवभक्त उभे राहतात, तिथे बंद पण बलांची मती. अरे मरणाला कोणाची भीती, आदर्श आमचे राजा शिव छत्रपती. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोण? छ छत्तीन छत्तीनचे बळ शी शिस्त प्रिय नीचे जी जिजाऊचे पुत्र महाराष्ट्राची शान हा हार नमन. हे दक्षिण दग्ध जनतेचा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. अशा रायत्याच्या राजा न मनाचा मुद्रा कोणाचा मुद्रा. स्वतःच्या मंगळावर विश्वास असणारा दुसऱ्या समाजात भीत वाटत नाही आणि अशा या समाजात लढण्याची धाडस मी व्यक्ती करत नाही. विजयासाठी तलवार चालू आणि धड छातीने हिंदुस्थान गेला. वाघ गेला, अफजल खानात कतार काढून गेला, मुरगट मावळ्यानं जावे शताना लढून गेला. स्वर्गात गेल्यावर देवाने त्याला झुकून मुजरा गेला. असा एक मर्द मराठा माझा शिवबाहून गेला. ओम बोलल्याने मनाला शक्ती मिळते, राम बोलल्याने मनाला पाप मुक्ती मिळते आणि शिवराय बोलल्याने आम्हाला शंभर वाघाची ताकद मिळते. एक होते शिवाजी, भीती नव्हती जगात, चिंता होती परिणामाची, कारण साथ होती भवानी मातेची आणि जिजाऊची. त्यांची जात होती मर्द मराठ्यांची. देशाला लाट टाणली भगव्या झेंडाची आणि मूर्त वेळ रवली स्वराज्याची. म्हणूनच तर म्हणतात जय भवानी जय शिवसागर. कधी हटणार नाही, मायची माय कधी तुटणार नाही. किती जन्म झाले तरी नाही शिवरायांचं सुटणार नाही. थोडं तुमचे कर्म जाऊ उपकार कधी भेटणार, थोडं तुमचे कर्म जाऊ उपकार कधी भेटणार. चंद्र सूर्य असे पदार्थ नाव कधी मिटणार, नाव कधी मिटणार.
श्वासात रोखोनी वादळ, डोळ्यात रोखोनी आग, एकटा छत्रपती रोखोनी वाघ, हातात धरली तलवार, छातीतले पोलाद. धन्य धन्य महाराष्ट्र, धन्य धन्य महाराज. पेटवली रणांगणी दैव धरला मातीचा, मरणाच्या दारात लढलो आम्ही प्रत्येक जातीसाठी. मरूनही शिवशंभूची स्वराज्य राखण्याची जात आहे. घाबरतोच कोणाला? म्हणूनच तर म्हणतात जय भवानी जय. म्हणूनच तर लाखो हजारो महाराजांवर हसतच कुर्बाना अना चिंता भीते त्याच्या जगामध्ये. राजा छत्रपती, अरे भगव्या झेंड्याचा मग अभिमानाची आग आहे. घाबरतोस कोणाला रे वेड्या? तू तर शिवांचा वाघ आहे. ज्यां- ज्यांचे नाव घेते ते ससते रक्त, आम्ही त्या शिवबांचे भक्त. तर चला, महाराजांची जय घोषणा घेऊ. आणि हो, आवाज इतका जोरदार गेला पाहिजे ना की रायगडाच्या पायथ्याशी गेला पाहिजे. तर बोला, श्रीमंत शिवछत्रपती शिवाजी महाराज की.